तिखट तिखट पाणीपुरी खाऊन दाखवा, कोणाची हिंमत असेल तर.
तर आहे ना आता इथे पुरी आणली होती त्याने विकत, म्हणजे रेडीमेड. आणि जो गोड पाणी तिखट पाणी असतं ना तर ते आणलं त्याने पार्सलमध्ये. आणि ते तीन बटाटे ना कुकरमध्ये टाकले शिजायला. तर दिदीची आणि दादूची ना चांगली टसल लागते, कारण की दादू आणि दिदी ना पुरीमध्ये फक्त तिखट पाणी घेतात. आणि जे जर कोणी पा डोळा झाकला किंवा हार मानली तर तो फेल असं दादूचं आणि दिदीची शर्यत लागते. तरी ते ना दिदीला कुकरचं झाकण व्यवस्थित लागत नव्हतं, कारण की ते प्रेशर कुकरचं झा प्रेशर कुकर आहे ना तिला व्यवस्थित लावता येत नव्हतं. पण ती म्हणे मला लावूनच दाखवीन. तर चला मग तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा.
हात नाही, मी टाकणार, मी टाकणार आहे मग.
टाकणे तर टाकशील ना डोक्यात तर तोंडावर टेर.
एक येडी नाही मामी.
मला मला एक टाकून दे ना.
येडे नाही. दम खाय ना कधी ती.
अगं तिकडे लोट राहिले ना ती, त्याला तच नाही ना.
दे मला एक दिन टाकूस तर.
मोठी जार काढायला.
ए भो टाकशील बसला तर होईन भटका. मग ती पाणीपुरी आली, तिला उलटी करणार. होय, असं वाटते बॉलच बॉल आहे.
म्हणाले डे काढायचे झाले मग असं वाटते बाला धरले मोठे नाही तर अंडे.
अंडे का? अंडे गोल असते का? अंडे हा, अंडा करते असते.
तर आता ते देखील कुरकुरीत नाही लागत.
नाही तसं का टाकू राहिला तू असं आला गेला टाक ना मग ते दाबी त्याला दाबी असं.
जावायची गरज नाही.
दाबला फुटून जाईल ना त्या.
ते बाकी ते व्यवस्थित फुकत नाही ते त्याला उपाडती ते ना.
कोण?
खाय तू खाय.
हे तर मी बाई खाता.
एवढं.
अरे छोटे छोटे नाही खाता.
तर आता त्या दादूचं दिदीचं लय चालू होतं, रेडीमेड पाणीपुरी आणा घरी, रेडीमेड पाणीपुरी आणा. तर हे बघा आता आणले. मिक्सर
तो तो म्हणतो आम्हा सकाळ चालून दिलंय की मी बस नाही का तिखट पाणीच पेन.
टाकेन ते
आय म्हणतो नाही म्हणलो, पण ते ऐकन तर तो.
पुरी सोबत पाणीपुरी सोबत तिखट पुरी तिखट
पाणी बी नाही प्यायला.
हा
झालं.
आता आतमध्ये
याच्यावर.
हा
आता पाणी प्यायचं नाही आता, तू म्हणून पाणी प्यायला नाही.
हा पाणी पितच नाही. तुमच्या जवळच थांबत नाही, पाणीच नाही पिणार.
चला मग आता बटाटे चटणी.
आम्हाला काही भुका नाही तिघांना पण, त्याच्यामुळे मम्मी तर मस्त दोघा पुरताना बेसन केलेलं आहे, मम्मी आणि पप्पा.
पाणीपुरी एवढी आणि तोच.
टाकलं ते का? चला इथं मस्त आता बटाटे शिजलेत, जसे आपल्याला पाणीपुरी सोबत पाहिजे तसे मस्त शिजलेत. आता मी ते साल काढून घेते आणि नंतर मॅश करून घेते, पडत नाही. हे बघा जास्त शिजलेले आहे पण मीठ.
तिखट पाणी पाणीपुरीतलं कुठं
त्याच्यात जसे पाणी टाका अजून.
तर इथं मी कांदा कापून घेतला, तो टाकून घेते. मस्त असं तिखट पाणी बसलेले. आशूचे पप्पा पण वेटिंगला आहे की नाही?
हो.
दान का दान दान.
तर आता आलेला आहे आमचा डॉन नंबर वन.
दादू.
हे बघा दादू, दाती कोण आहे पप्पाकडून.
थांबा एक मिनिट सर.
लय भारी राव खरं.
तर आता हर्षूचे पप्पा होते मस्त पैकी.
बाजूला बाप्पा सरला लावून द्या.
त्याच्यात टाकायची चटणी अशी, त्याच्यात चटणी चटणी टाकायची, असं चिवडा टाकायचा
ओ सरला आलबटी द्या. मा मम्मी मा ती वाटी कुठे?
चला इथं प्लेट येते.
सर नाही, मॅडम घालतो मॅडम.
आणि असं पाणी घ्यायचं जरशी आणि असं जरशी पाणी
मला तिखट पाणी लागत आहे, मग गोड पाणी लागतं कोण?
काय करायचं, असं खाऊन घ्यायचं एकट्याच, एकट्या पुरतच गेलं भाऊ.
आलबेटी द्या ना गोड गोड पाणी. चला मी खाऊन टाकतो.
इथं मस्त आता भरून घेतलेले दादूला चटणी.
याच्यात लाग याच्यात राहिलं ना
अरे पाण्याला एक चम्मच घ्या हर्षू,
मला याच्यात.
एका एकाच्या वाटेला.
काय एक चम्मच घ्या.
असं टाकायचं बरं का, असं टाकायचं चिवडा.
हम्म तर दीदीचं चालू आहे तयारी खायची कणिक दीदी. आणि हर्षू तर चमचा सापडे दे, चमचा काही सापडत नाही.
ठीक आहे चमचे तिखट पाण्याला
ठीक आहे.
तुम्हाला लागतंय, तुम्हाला लागतंय.
गोड पाणी टाक म्हणजे मला तिखट नाही आवडत.
अशी घे बरं.
तर आता मी दादूला तर करून देते पहिलं त्याची.
कर बरं जरशी.
दादूला तर मस्त आता पाणी टाकून देते, मस्त पाणीपुरी तयार.
एवढं बी संसार का पोरांनी खाल्लं होईल. कंगाऊंड जर भाकरी पाहिलं किती घाण झाले हो, पुरं वल्ल झाले.
याच्यात बी टाक. अरे याच्यात बी टाक ना.
कशात रे टाकलं भाऊ?
हा नाही टाकलं.
छप्पन वेळा सांगितलं भाकरी मोकळा ठेवायचा म्हणून, झाकून त्याला काही नाही काही नाही.
बस आता मग
बांगडा चिवडा
झाला मग ताट रेडी.
अरे आता व्यवस्थित लगे मस्त माझ्या हर्षू. ए हर्षू इकडं पाहायला सुद्धा कोणी तयार नाही आज कॅमेऱ्याकडं. हर्षू त्याची तयारी, दीदीची तयारी.
आता
हम्म हर्षू घेतले भारी का?
हम्म.
चला तर मग आता मला नाही केलं कोणी ताट एखादं प्लेट
ही माझ्यासाठी.
दाखवतोय चांगले दिसत नाही काही तर टाकलं नाही तर पाणी घेतलं का?
मी अशी भाषा भाषा टाकली जाते ते चटणी पुरा मसालासाठी ठेवलं होतं.
नाही आता एकट्याने ताट करतो मी घास खाऊन खाल्ला का
असं बसा टाकलं.
पाणीपुरी खाणार.
करायची.
मी दुसरी कुरकुरीत लागत.
लय भारी.
तर दीदीला काय आलं?
म्हणलं मला तिखटच लागत मला पप्पा तुम्हाला तिखट लागलं, नुसतं तिखट पाणी प्यायला अर्ध पुरं हेच गेला, रडीला पाणी मला.
अरे बा, आता तिखट पाणी पुरी.
आह, पाण्याची वाफ निघते पुरी.
वा.
बा दादा तर दर्शक डोळा झाकत नाही हा. याला म्हणते डॉन. तिखट पाणीपुरी खाऊन दाखाची.
हा, मी
आणि तुम्ही खाऊ बेसन चपाती.
हे बाकी
मस्त बेसन चपाती केलेली आहे.
हा.
तर हे बघा, घाम येऊ लागलाय मस्त खाता खाता. ते एवढे भारी पाणीपुरी झालं ना.
आणि मी त्यांनी पाय माझी बाटली चालली आणि मी लय तिखट घेतलं तर आता दाखवते.
नॉर्मल नाही घ्यायची, थोडी जादा तिखट घ्यायची, पण जास्त पहिल्यासारखी तिखट नाही घ्यायची.
तिखटच खाऊ लागलाय घर का.
या पगीत मोठ पाणी आहे खुरात पाहून घ्या.
दाखव. हे बघा, दादाने तिखट घेतलं.
बाबा तुम्ही बी वाहून घ्या.
मला एवढं तिखट चल मी बी, चला मी बी खाते मग पुरा तिखट हा.
दिदे तू बी वाहून घे.
आणि चला, दोघाचा कॉम्पिट आहे.
चला बाई, चला जे रडलं ते.
चला हा. कोणाचं तो डोळ्या झाकले भाऊ.
हा, ज्याचं रिॲक्शन होईल ना ते आउट हा.
हा, त्याचं रिॲक्शन होईन.
ते आउट.
तिखट याचं रिॲक्शन खाली ते आउट.
घे चाल घातलं का?
हा.
पोट भरायला मी एवढीच
आणि चला चला.
जे डोळे
तिखट तिखट कोणा लागलं? हा, तिथे गेली फेल. हा.
डोळ्यातून पाणी आलं.
करते का पा?
याने बी दाखवलं.
हा? कोण आलं? आता का तिखट पाणीपुरी खाऊन दाखवा. कोणाची हिंमत असेल तर. या पाच खाऊन दाखवा.
चिटिंग कर.
या पाच लो मोठं त्याच्याला तिखट पाणी पाहून घ्या.
हम्म तिखट भरपूर भरले.
आता बावीस दहा किती चालू आहे? बारा चार नाही चालू आहे.
हम्म.
पोरींची फेवरेट चीज आहे गोलगप्पा, यानी की पाणीपुरी.
आणि माझं फेवरेट आहे गुलाबजामुन.
पागल पोरींचे इथं कोण पोरी आहे बघा.
हे बघ, पाणीपुरीची चटणी त्याचं बटर.
माहिती का मम्मी मी काय केलंय? जाऊ दे, मी नाही सांगत मी काय केलंय. पुरं तिखट घेऊ मी. I am खाईन.
भैया का नाद करता का? तिखट पाणी पिऊन दाखवा भैया.